नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण कारवे या गावी आलेलो आहोत. आपल्या <clears throat> या कारवे गावामध्ये विठ्ठल गडकरी नावाचे आपले एक प्रगतशील शेतकरी आहेत. त्यांनी आपल्या पानमळ्यामध्ये धन्वंतरीचं बास्केट वापरलेलं आहे. त्यामध्ये आर पी एस शहात्तर ऑन बॅक्टरीज वगैरे वापरलेलं आहे. त्याचा त्यांना कशा पद्धतीने रिझल्ट आला हे आपण त्यांच्या स्वतःहून ते सांगतील, ते आपण ऐकू.
मी गेल्या पंधरा दिवसापूर्वी आपलं आर पी एस शहात्तर अर्धा किलो अर्धा लिटर अ, अगोदर ड्रिपमधून दिलं आणि पुन्हा चार दिवसानंतर आर पी एस शहात्तर अर्धा लिटर ही फवारणीसाठी घेतलं आणि ते घेतल्यानंतर अगोदर पानाची कलर हा पांढरट असा थोडासा होता आणि वापरल्यानंतर आता त्याला हिरवट कलर आणि पानाची साईज वाढलेली आहे. पानाला चकाकी एक आलेली आहे वेगळीच. आतापर्यंत आम्ही जवळजवळ एक बावीस वर्ष ह्या पानमळ्याच्या क्षेत्रात आहे, परंतु आर पी एस शहात्तर जे प्रोडक्ट वापरलं आहे त्याचा रिझल्ट ह्या बावीस वर्षात मला पहिल्याच्यानंच दिसून येत आहे.
हम्म. बरोबर.
दुसरं असं विचारायचं झालं सर तुम्हाला की तुम्ही हे प्रोडक्ट वापरल्यानंतर पानाची साईड वगैरे हे वा अ, तुम्हाला समाधान वाटलं, बदल वाटला, पण हे तुम्ही दुसऱ्या शेतकऱ्यांना सांगाल का की बाबा हे मला अ, अतिशय उत्तम असं प्रोडक्ट आहे म्हणून कंपनीचं?
हो. हो, नक्कीच सांगत. कारण का वीस बावीस वर्षे शेती करत असताना सगळी प्रोडक्ट वापरली, जे त्याचा कधी आम्हाला रिझल्ट दिसून आला नाही.
हां.
परंतु आर पी एस आता ही धन्वंतरीचं आपण जे प्रोडक्ट वापरलं त्याचा रिझल्ट समोरच दिसून येतोय.
हम्म.
मग ज्याचा रिझल्ट येतो तो शेतकऱ्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे आणि म्हणून मी शेतकऱ्यांना सांगेन की आर पी एस शहात्तर आवर्जून वापर.
वापरा. दुसरं आम्ही आता ह्यांना एक आपलं धन्वंतरीचं पेस्टिसाईड बास्केट आहे वरचं ऑर्गॅनिक मधलं, सरांना मी अ, शिफारस केलेली आहे की हे प्रोडक्ट पण वापरा, रिसायकल आहे कंपनीचं. कुठलेही थ्रिप्स व्हायरस वगैरे जो असेल तो त्यानं अ, नैसर्गिकरित्या कंट्रोल होतो. तर ते प्रोडक्ट पण सर वापरायला तयार झालेले आहेत.
हो हो, शंभर टक्के वापरा.
धन्यवाद. नमस्ते. जय.